ए, कोण आहे सिंघम? तू सिंघम आहेस होय? बसू ना नाही कोणची धमाक शिरत घालशील, काय म्हणशील? हे पोलीस स्टेशन आहे, ते बापाचं घर नाही. हाय. <laughs>
नाव सांग.
मीच रे जयकांत शिकरे.
पूर्ण नाव सांग. ए, आयडी दाखव. आयडी नाही, बापाचं नाव नाही, कोण आहेस तू आणि कोणाच्या सांगण्यावरून सही करायला आलायस? पोलीस स्टेशन म्हणजे काय तुला गाजराचा हलवा वाटला वे? जो कायदा तोडणार त्याला मी फोडणार.
माझ्यावर हात म्हणजे जयकांत शिकरेवर हात, हे तुला लय महागात पडणार बाजीराव सिंघम.
कुठं बाजीराव, कुठे?
साहेब राऊंडला गेलेत.
बोलो त्याला, बोलो. जयकांत शिकरे is waiting. येऊ दे जयकांत शिकरे, काय चीज आहे त्याला दाखवतोच.
भाऊ, तोच आहे सिंघम.
साहेब, जयकांत शिकरे आलेत.
येऊ दे की मग.
मीच त्याला बोलवले. तो काय लय मोठा नेता आहे वे, क्रिमिनल आहे भडवा.
ये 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 ये. बडवा कोणाला म्हटलं रे ना?
तुम्हाला.
आता माझी सटकली रे. तू आपल्याला ओळखला नाहीस. माझ्या एका इशारावर पूर्ण कोल्हापूर जिल्हा हादरतोय. तुझ्या या पोलीस ठाण्यात तुला हितच मारून तुझी हितच समाधी करीन, ते बी आत्ताच्या आत्ता.
ए सिंघम, काय झालं? कोणच भडवी? आमच्या गावात येऊन आमच्या सिंघमला धमकी देता काय? सिंघम, एक इशारा कर, अख्खं गाव तुझ्या मागं आहे. आल्यात आपल्या पायावर, जातील चौघांच्या खांद्यावर.
बघितलास काय, समजलास काय? माझ्या एका इशाऱ्यावर तुमची आत्ताच समाधी करू शकतो, आणि ते पण आत्ताच्या आत्ता. हे गाव माझं आहे आणि मी या गावचा बाजीराव सिंघम. अंगठा कर आणि चालता हो.